नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी मतदारसंघ आणि त्या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकरता पक्ष, डाव्या चळवळीतले सगळे पक्ष, या सगळ्यांनी मिळून भास्कर भगरे यांची निवड म्हणजे या मतदारसंघात उमेदवार म्हणून केलेली आहे. भगरे आदिवासी समाजाचे एक उत्तम कार्यकर्ते आहेत. त्यांना लोकांच्या प्रश्नाची, विशेषतः आदिवासी आणि तत्सम घटकांच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संबंधी अतिशय चांगला अनुभव आहे, जाण आहे आणि सामान्य कुटुंबात ते आलेले, सामान्य माणसाच्या प्रश्नाची सोडवणूक करण्याच्यासाठी प्रामाणिकपणाने काम करणारे आणि करू इच्छिणारे असे ते गृहस्थ आहेत. माझे आदिवासीचं प्रतिनिधित्व दिंडोरीच्या माध्यमातून करण्याच्यासाठी अतिशय चांगले व्यक्ती आज आम्हा सगळ्यांच्या वतीने त्या ठिकाणी निवडणुकीला तुमच्या पुढे उपस्थित आहे. त्यांचे शिक्षक असं म्हणजे आदिवासी आणि त्यामुळे या मतदारसंघामध्ये त्यांची उपयुक्तता निश्चित आहे. तुम्ही सगळ्यांनी मनापासून त्यांना पाठिंबा द्यायचा निर्णय दिला तर देशाच्या लोकसेवेमध्ये एक सेवाभावी आणि तुम्हा लोकांच्या प्रश्नाची जाण असलेला आणि त्यासाठी अखंड प्रयत्न करणारा एक स्वच्छ सरकारला आपण संसद सदस्य बनवण्याचा आनंद तुम्हा सगळ्यांना मिळेल. आणि त्यासाठी भास्करराव भगरे यांना मोठ्या मताने निवडून द्यावं आणि ते देण्यासाठी तुतारी पंखा माणूस हे जे चिन्ह त्यांचं आहे, त्याच्या समोरचं बटन दाबून प्रचंड मताने त्यांना विजयी करा.